किती वर्ष तुम्ही प्रवास करताय लोकलमधनं?
वीस वर्ष झाले.
पस्तीस वर्ष झाली.
चाळीस वर्ष झाले मला. एकाने पैज लावली होती की कधीच मोबाईल मिळणार नाही, पण तो मी कंप्लेंट नोंद केली आणि त्यानंतर मला तो मोबाईल माझा सॅमसंगचा मिळाला दोन हजार चौदामध्ये.
mumbai local तेव्हा छान होती, म्हणजे गर्दी नसायची. आज लोकेशन वाढलं आहे, आता ट्रेनमध्ये चढू की नको चढू असा प्रश्न पडतो आहे. उशिरा झाला तरी गाडीत कधी भीती वाटली नाही, आता भीती वाटते.
मग काय सांगायचं, हँडिकॅपच्या डब्यामध्ये सगळ्या चढतात, तर सिनियर सिटीजनच्या काय सुविधा नाही, काय नाही. दुसऱ्या डब्यामध्ये सिनियर सिटीजनचा डबा डबा हा, त्याच्यामध्ये एवढी भीड असते, एवढी.
त्याचं
आठच्या नंतर फुल गर्दी, परत पाचच्या नंतर इकडनं फुल गर्दी. काय लोकलचा प्रवास म्हणजे लोकांना.
गाड्या व्यवस्थित चालल्या पाहिजे, टायमावर चालल्या पाहिजे, लोकांना फॅसिलिटी भेटली पाहिजे.
ही लाईफलाईन mumbai, तरी पण मी एक चाळीस चाळीस वर्ष झाले मला.
अ, तुम्ही किती वर्ष आले मुंबईत प्रवास करताय? एखादी आठवण सांगू शकाल?
आठवण काय आहे, आहे चांगलं आहे, आमचं काय प्रॉब्लेम नाही आहे आणि आम्ही बरोबर प्रवास करतो आहे अजून परत. माझी साठ वय झाली आहे, पण आहे मी बरोबर आहे, चांगलं आहे, असं काय टेन्शन नाही, काय नाही.
म्हणजे गर्दी नसायची, आज लोकेशन वाढलं आहे, म्हणजे जायला यायला कधी त्रास नव्हता. आता ट्रेनमध्ये चढू की नको चढू असा प्रश्न पडतो आहे. तेव्हा एकदम सुरळीत लाईफ होतं, म्हणजे साधारण एकोणीसशे अडुसष्ट सत्तरचा काळ होता, तेव्हा ट्रेनने जाणं येणं होतं, हे होतं. आता ट्रेनला यायला भीती वाटते आणि आता राहतो.
एखादा mumbai local मधला क्षण जो तुम्ही तुम्हाला आयुष्यभर आठवण राहील.
तसं काय विशेष काय असं घडलेलं काय आठवत नाही आहे. एक चांगली सर्व्हिस होती. हां, म्हणजे कधी म्हणजे गा तिकीट काढायचा त्रास नव्हता, जायचा यायचा त्रास नव्हता, भीती नव्हती. उशिरा झाला तरी गाडीत कधी भीती वाटली नाही, आता भीती वाटते कोण काय होईल काय नाही. एक एक प्रसंग रोजचे वाचायला मिळतात. पाहिजे तशी आता सिक्युरिटी नाही आहे, थोडक्यात सांगायचं तर. म्हणजे सिक्युरिटी असेल पण ती कमी पडते. याच्यापेक्षा जास्त काय सांगणार. तर चांगलं आहे लोक, आणखीन ट्रॅक वाढवले तर बरं होईल. एक ट्रॅक पाहिजे तसे नाही आहेत, बाजूला वस्ती असल्यामुळे स्टेशनच्या बाहेर, त्यामुळे ट्रॅक्स नाही आहे. तिथं ट्रॅक वाढेल तर अजून चांगल्या सुविधा मिळतील.
एक तर अर्धा अर्धा तास गाडी उशिराने येते, दोन दोन गाड्याच्या पब्लिक एक गाडीमध्ये प्रवास करतात. मग काय सांगायचं, हँडिकॅपच्या डब्यामध्ये सगळ्या चढतात, तर सिनियर सिटीजनच्या काय सुविधा नाही, काय नाही. दुसऱ्या डब्यामध्ये सिनियर सिटीजनचा डबा डबा हा, त्याच्यामध्ये एवढी भीड असते, एवढी एवढी पब्लिक असते की सिनियर सिटीजनला चढायला भेटत नाही. मग काय करणार ते लोक? त्यांच्यासाठी काय सुविधा केली नाही सरकारने, मग काय करायचं?
अशा वेळेस तुम्हाला काय वाटतं, काय बदल होणं अपेक्षित आहे?
बदल तर होणारच पाहिजे ना, बदल झालाच पाहिजे ना. सरकारने ध्यान दिला पाहिजे, रेल्वेने, रेल्वे प्रशासनाने ध्यान दिलं पाहिजे की बाबा असं का होतं आहे, गाडी उशिराने काय येते, गाडी उशिराने येते, ते जे लोक जातात ते कामासाठी जातात त्यांच्या काय, त्यांच्यासाठी काय करायचं? स्लो गाडी असतात आणि फास्ट गाडी असतात, आता फास्ट गाडी उभी राहतात आणि स्लो गाडी निघून जातात, त्याचा काय अर्थ आहे? त्यांना सिग्नल भेटत नाही, काय नाही, तर काय करायचं त्याचं? असं असते, दुसरं काही नाही.
काय नाही, पब्लिक आता गर्दी होते, पाचच्या नंतर फुल गर्दी असते त्याच्याला प्रवाशांना म्हणजे लय भरपूर त्रास होतोय. ती गर्दी कमी केली तर काय जरा बरं वाटेल, नाही दुसरा नाही काय पर्याय मग.
वाढती गर्दी समस्या आहे.
हो, गर्दी जास्त.
तुम्ही रोज कुठून कुठपर्यंत प्रवास करता?
Titwala C S T, Titwala ते C S T.
Titwala C S T. Titwala local आहेत का व्यवस्थित?
Titwala local आहेत व्यवस्थित येतात, पण कधी लेट होतात. मेल नंतर काढल्यानंतर मेल पुढे काढतात ना, त्याच्यामुळे लेट होत आहे ते.
गर्दी ही प्रमुख समस्या आहे.
हो ग आठच्या नंतर फुल गर्दी, परत पाचच्या नंतर इकडनं फुल गर्दी.
तर प्रशासनाने
काय लोकलचा प्रवास म्हणजे लोकांना <laughs>
अशा वेळेस काय केलं पाहिजे प्रशासनाने?
प्रशासनाने काय आता लोकल वाढवलं पाहिजे सगळं.
लोकल वाढवलं पाहिजे. लोकल वाढवलं पाहिजे, टायमिंगमध्ये जरा लवकर लवकर केल्या पाहिजेत. तिकडून येताना पंधरा पंधरा मिनटाच्या गाड्या आहेत आम्हाला, हा त्याच्यामुळं.
तुमची आहे का आठवण चांगली खूप?
आठवण म्हणजे काय आठवण आता आहे नाही काय आठवण.
पहिले गर्दी नव्हती जास्त, आता जास्त गर्दी आहे. पहिले गर्दी नव्हती जास्त, आता गर्दी जास्त आहे.
गर्दी वाढली आहे. काय वाटतं, काय कारण आहे त्याच्या मागे?
काय इकडे तिकडचे बाहेरचे लोक येतात कामधंद्यासाठी.
काही वाट म्हणजे काही बदल करावा सरकारने याविषयी, धोरण राबवावं लोकलसाठी, लोकल वाढवाव्यात किंवा
हा, गाड्या वाढवल्या तर बरं होईल मग, म्हणजे कसं गर्दी जास्त व्हायची नाही, लोंबकळायची गरज नाही ना.
मान्सूनील लोकल आहेत का व्यवस्थित?
आता काय आहे म्हणायचे, गाड्या वाढल्या असत्या तर बरं झालं असतं.
गर्दी वाढली आहे त्याला दोन कारण आहेत. एक तर ए सी लोकल खालीच जातात, त्याचे तिकीट खूप जास्त आहे आणि ती सर्वसामान्य लोकांच्या खिशाला परवडणारे नाही आणि म्हणून इकडे लोकलमध्ये ह्या गर्दी होते. आणि त्या बघा तुम्ही बघू शकता, लोकल पूर्ण खाली असते ए सी.
अपेक्षा म्हणजे हे आहे की थोडा म्हणजे बदलापूरचे जे आमचे स्टेशन आहे वगैरे ते तिकडे थोडं ट्रेनचं फ्रिक्वेन्सी जरा कमी आहे, तर ती वाढवली तर आणि उत्तम होईल. म्हणजे
आणि एक मुंबईकर म्हणून तुमचा सगळ्यात चांगला अनुभव काय होता मुंबईत?
अनुभव हेच आहे की म्हणजे ट्रेनमध्ये एकमेकांना सर्व ब- हे बघतात, कारण काय कोणाला काय त्रास वगैरे असेल तर त्यांना विचार वगैरे, पाणी वगैरे जसं का त्या- त्यांना लागेल तसं आणि बसून हा माणुसकी जपतात ते.
माणुसकी जपतात, माणुसकी जपतात.
त्याबद्दल म्हणजे ट्रेनमध्ये जे प्रवास करतात ते एकमेकांना सांभाळून घेतात.
काय ज्या वेळेला लोकल चांगले चालतात, व्यवस्थित चालतात, टायमावर चालतात, तो आनंदाचा दिवस असतो.
अन्यथा नाही.
तर तर काय, प्रवास तर करायचाच आहे, कसाही प्रवास करायचाच आहे.
तर काय सांगाल, अं, सध्या जी वाढती गर्दी आहे त्याविषयी काय सांगाल?
गर्दी तर वाढत राहणार आहे, पॉप्युलेशन वाढत चाललं आहे, गर्दी वाढत चालली आहे, लोक येत आहेत, बाहेरनं लोक येत आहेत, तर वाढत चालणार आहे. त्याला त्याला आपण रोखू शकत नाही, त्याला स- म्हणजे रेल्वे प्रशासन पण रोखू शकत नाही. असं अजून काय?
काही बदल अपेक्षित आहे का?
हा, बदल अपेक्षित आहे.
काय सांगाल?
गाड्या व्यवस्थित चालल्या पाहिजे, टायमावर चालल्या पाहिजे, लोकांना फॅसिलिटी भेटली पाहिजे. आणि ज्या वेळेला हे गाड्या कॅन्सल करतात ते कॅन्सल न करता व्यवस्थित आपलं टायमावर जर गाड्या सोडल्या तर अ- अतिउत्तम.
कधी चिडचिड होते?
कुठे?
कधी चिडचिड होते तुमची?
होते ना, ज्यावेळेला गाड्या लेट असतात त्यावेळेला चिडचिड होते, रश वाढतं, त्रास होतो, चिडचिड होते.
चांगला अनुभव असा की माझा एकदा मोबाईल हरवला होता रेल्वेमध्ये, तर एकाने पैज लावली होती की कधीच मोबाईल मिळणार नाही, पण तो मी कंप्लेंट नोंद केली आणि त्यानंतर मला तो मोबाईल माझा सॅमसंगचा मिळाला दोन हजार चौदामध्ये. हा चांगला अनुभव आहे. आणि वाईट अनुभव म्हणजे गर्दी असती, कधी पाऊस, पावसाच्या वेळेला पाणी खूप साठतं सायन कुर्ला वगैरे, त्यावेळेला खूप त्रास होतो. ते पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला पाहिजे.
आजवर कधी असं झालं की चिडचिड झाली गर्दी बघून?
नाही, गर्दी बघून तर ते आता ते सवय झालेली आहे. गर्दी का mumbai म्हणलं की गर्दी तर असतेच, त्यामुळे काय आपण बोलू शकत नाही गर्दीबद्दल.
प्रशासनाला काय आवाहन कराल?
हा, प्रशासन तर सुधार करते, पण अजून त्यांनी गाड्याची संख्या वाढवावी बस.